Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पोलीस स्टेशनला, अरे पोलीस स्टेशनला घेऊन जा, पोलीस.
अरे बस स्टॉपवर आहे, बस स्टॉपवर पाठव. हा, बस स्टॉपवर, मोठ्या बस स्टॉपवर.
ए पोरी, चल.
चला.
अरे, जाऊ दे, चल, राहू दे.
असं काय केलं असं आमच्या अंदर नाही. बाजूला हो.
चल, चल, चल.
मैंने समझा दे उसको, आइंदा से अगर
ए पोरी, चांगलं जाऊ दे.
तुमको नहीं दे रही, उसको बता.
महिला कंडक्टरची फ्री स्टाईल फाईट, चिल्लर पैशावरनं प्रवाशाला लाथाबुक्क्यांनी मारहाण, महिला कंडक्टरवर कारवाईची मागणी. भंडारा जिल्ह्यातील लाखनी बसस्टँडवरून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. एका महिला कंडक्टरने पैसे बदलण्याच्या कारणावरनं प्रवाशाला लाथ मारली आणि ठोसा मारला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतोय. संतप्त प्रवाशांनी महिला कंडक्टरवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. मध्य प्रदेशहून महाराष्ट्रात प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाचा बस बदलण्यावरनं वाद झाला. महिला कंडक्टरने बस स्टँडवर प्रवाशाला मारहाण करण्यास सुरुवात केली. 8 दिवसांपूर्वी भंडारा येथे एका महिला कंडक्टरवर हल्ला झाला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Bhandara.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.